नमस्कार, आज आपण आलेलो आहे रुद्रेश्वर ही लेणी पाहण्यासाठी.
जे येतात सिल्लोड तालुक्यामध्ये व जिल्हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येतात. हे leni आपण पूर्ण पाहणार आहोत, तर चला. हळदा गावातून आपण आल्यानंतर या ठिकाणी रुद्रेश्वर मंदिर असा बोर्ड लिहिलेला आहे व या बोर्डपासून आपणाला ह्या रस्त्याने सरळ आत जायचं आहे व गाडी थोडी आत जाते, तिथून आपल्याला चालत जायचं आहे. हे पाहू शकतोय, हा लेण्याच्या आजूबाजूचा परिसर असा आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गणेशाची मूर्ती मोठी आहे. या प्राचीन पायऱ्या या ठिकाणी आपणाला कोरलेल्या पाहायला भेटत आहेत व वरपर्यंत गेलेल्या आहेत. या ठिकाणी असं एक पाहायला भेटत आहे व या ठिकाणचा जर परिसर पाहिला, हा धबधबा खूपच अप्रतिम आणि मस्त आहे. हा परिसर या ठिकाणचा आहे व या बाजूला आल्यानंतर आपणाला या ठिकाणी अशा leni पाहायला भेटतात. ही सुद्धा एक leni आहे. रुद्रेश्वर लेणी पाहण्यासाठी आपण आता चाललेलो आहे हळदा गावातील या ठिकाणी खालील बाजूस leni आहे. डोंगर उतारावर आपणाला खाली उतरून जायचं आहे. थोडंसं उतारावर आहे. लेणीच्या जवळ आलेलो आहे, तर चला पाहू रुद्रेश्वर लेणी. हे पाहू शकतो असं या ठिकाणी जाण्यासाठी मार्ग आहे. पाहू शकतो लेण्याचा परिसर आपल्याला असा पाहायला भेट. खूप मोठी गणरायाची मूर्ती या ठिकाणी आपणाला अशी पाहायला भेटत आहे. रुद्रेश्वर लेणी हनुमानजी या बाजूला असं कोरण्यात आलेलं आहे. व आपण आता या ठिकाणी दर्शन घेऊन पुढील बाजूस पाहण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकतो याचा अखंड जपनाम या ठिकाणी केला जातो.
परिसर, मंदिर परिसर आपल्याला पाहायला भेटत आहे. रुद्रेश्वराचं दर्शन घेऊन आपण आता पुढील बाजूस बाकीचे अवशेष पाहण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकतो देवीचं मंदिर आहेत हळदा या गावामध्ये, तालुका सोयगाव आणि जिल्हा. हा leni परिसर पाहिलेला आहे आपण व आता सर्व leni परिसर पाहून आपण परतीच्या मार्गाला जात आहोत. या ठिकाणच्या वरच्या लेण्यापर्यंत आपण पायऱ्या जिथपर्यंत आहेत त्या ठिकाणापर्यंत जाऊन येऊ. या ठिकाणापर्यंत अशा कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटतात व हा leni परिसर. या ठिकाणी धबधब्याचे जे पाणी आहे ते जाण्याची सोय पाहू शकतो आपण कशी व्यवस्थित केलेली आहे. या ठिकाणी अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या ह्या वरपर्यंत आहेत. ही leni वरच्या बाजू चार leni खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी काय ही एक आहे ही आणि मुख्य जी आहे ती ही leni आहे. हे नवीन काळातील असं आणि या ठिकाणी सुद्धा थोड्याशा पायऱ्या कोरून काढलेल्या आपणाला पाहायला भेटत आहेत. leni पाहण्यासाठी आपणाला साधारण एक पंधरा ते वीस मिनिट पुरेसे होऊन जातात, अर्धा तास धरून झाला. धन्यवाद. समोर हा परिसर व या रुद्रेश्वराच्या लेण्या या पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. समोरच्या बाजूस आपणाला हा जो दिसत आहे हा वेताळवाडीचा किल्ला आहे. मध्ये वेताळवाडी धरण व समोरच्या बाजूस आपणाला जंजाळा किल्ला पाहायला भेटत आहे. या ठिकाणावरून तो किल्ला व हा वेताळगड व वेताळवाडीचा किल्ला, ghatokachleni आणि या रुद्रेश्वर leni असं आपण आज केलेले आहे. व आता आपण आज आपण करणार आहोत अजंठाचा किल्ला, ajanthasarai, शिवनाचा किल्ला व ते पाहून झाल्यानंतर आपण तुर्काबादचा भुईकोट किल्ला एवढे पाहणार आहोत. तर चला
रुद्रेश्वर रुद्रेश्वर लेणी खूपच सुंदर आहे, प्रत्येकाने जरूर करायला पाहिजे, पण तिथली वाट नक्की लक्षात ठेवायला पाहिजे. रुद्रेश्वर रुद्राक्ष.
पाहू, चला leni पाहून आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. हळदा गावातून साधारण एक तासाचा रिटर्नचा ट्रेक धरला तरी चालेल. खाली उतरताना काही नाही प्रॉब्लेम, परंतु वर चढताना थोडासा थोडासा एक टप्पा फक्त जरा खाली चढायचा आहे, बाकी सर्व सोपं आहे. बाकी चाल भरपूर आहे, अर्ध्या तासाची चाल आहे जाताना, अर्धा किंवा एक वीस पंचवीस मिनटं. खालचा जर परिसर पाहिला तर या ठिकाणी असा जंगलाचा परिसर पाहायला भेटतोय. या ठिकाणी येत असताना सोबत असेल तर सर्वोत्तम चांगलं होईल, एकट्याने येण्याचा प्रयत्न करू नये, कारण या ठिकाणी असं वस्ती वगैरे नाही.
आपल्याला तिथून वेताळवाडीचा किल्ला व त्याच्या मागे धुक्यात हरवलेला जंजाळा किल्ला, हे दोन किल्ले आपल्याला रुद्र रुद्रेश्वर लेणीपासून दिसतात.
असा एक दिवसात हा सर्व परिसर आपण पाहून येऊ शकतो. जर आपण हळदा गावातून जर सुरू सुरुवात केली तर रुद्रेश्वर लेणी पाहून आपला वेताळवाडीचा किल्ला, रुद्रेश्वर लेणी आणि जंजाळा किल्ला आहे, हा सर्व परिसर आपण एका दिवसात पायी म्हटलं तरी, ghatokachleni सुद्धा आपण एका दिवसात पायी म्हटलं तरी करू शकतो. फक्त तेवढ्यासाठी वेळेचे काटेकोर नियोजन करावं लागेल आपणाला. आपणाला पाहू शकतो आपण त्या झाडापासून आपला ट्रेक चालू करायचा आहे. तसंच या ठिकाणी असं येऊन या मार्गाने हे असं असं या डोंगरामधून असं चालत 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 त्या तिथे जायचं आहे व तिथून आत वळून खाली थोडासा उतरल्यावर आपल्या लेणी आहेत. जाताना वीस मिनटं लागतात आपणाला पोचायला व रिटर्न येताना आपणाला अर्धा तास लागून जातो. या ठिकाणापर्यंत आणलेली आहे. ते जे समोरचं घर आहे त्या समोरच्या घरापासून आत येऊन आपण या ठिकाणापर्यंत गाडी गाडी आणलेली आहे व इथून पुढं आपण चालत गेलो.
जंगलात कुठेही भेटेल तिथे असा ब्रश करावा लागतो. पाहू शकतो इथं शेती जंगल आहे सगळं. तिथे रात्री आम्ही ह्याच्यात मुक्काम केलेला. तर आता ऑप्शन तर नाही, आपला टेंट टाकलेला आत, तर म्हणून कुठं पण आता जंगलात काय ऑप्शन नसतो, म्हणून कुठं पण काय पण करायचं.
हे पाहू शकतोय आपण. अशा या भागात आपण रात्री होतो व रुद्रेश्वर लेणी पाहून आपण आता परत आलेलो आहे.
इथून पुढे आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे, म्हणजे पुण्याला परत जायचा. आज आपला शेवटचा दिवस आहे व तीन किल्ले करूनच आपण जाणार. तर चला.
रुद्रेश्वर लेणीचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.